नवखार ग्रामस्थांच्या स्मशानभूमीच्या जागेवर एका कुटुंबाचा दावा, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्याकडून पाहणी. कुर्डुस ग्रामपंचायत हद्दीतील नवखार ग्रामस्थांच्या पिढ्यानपिढ्या असलेल्या स्मशानभूमीच्या जागेवर गावातीलच एका कुटुंबाने दावा केला आहे. हा वाद न्यायप्रविष्ट असतानाही या कुटुंबाकडून राजकीय वक्तव्य केली जात असल्याने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. नवखार ग्रामस्थांच्या स्मशानभूमीच्या जागेवर पिंगळे कुटुंबीय दावा करत असल्याने गावामध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. अशा परिस्थितीत आमदार महेंद्र दळवी यांनी ही जागा ग्रामस्थांना परत मिळवून देण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, प्रवीण ठाकूर, तुषार शेरमकर, सुनील ठाकूर, अनंत शेरमकर, अमृत पाटील, जालन पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.